तर कशी पब्लिक, तर आज होता पोळा. तर आपण सकाळी सकाळी उठलो, बैल एकदम बागळ्यावानी धुवून काढलेले आपण. मी काय काळा कावळा भाऊ, मी आपण आंघोळ विंघोळ करून घेतली आणि आपण आता गेरू बिरू भिजू घालून घेतलेलं आहे. आपल्याला लावायचं आहे झुला. तर इकडं आपले दहा पंधरा नारळ आहे, इकडं आपल्या घंट्या. तर आपण गेरू लावायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तुमच्याकडं पण गेरू लविता आणि झुला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता गेरू बिरूचं झालेलं आहे आपलं आणि आपण आता कासरे रंगू राहिलो. तर कासरे झाले आणि आपल्याला कापायचे आता बैलाचे शिंग. बैलाचे शिंग घासल्यानं काय होतं मित्रांनो, याच्यावर येंगूळ चांगला लागतो. तर शिंग बिंग घासायचे पण झालेले आता. आणि बैल पाहू निवांत एकदम, याच्यात नाकाद्वारे घालून राहिलं डायरेक्ट. याचं पण आता काम बीम झालेलं आहे. पण आता याला आपल्याला लावायचं आहे याच्या शिंगाला येंगूळ. तर येंगूळ बिंगूळ लावायचं चालू झालं काम आता. तर याची बारी झाली आणि याची चालू झाली. तर मी भेटतो आता थोड्या वेळानं. तर मित्रांनो, ह्यो बैल काय आपण असा रंगलेला आहे भाऊ, तो काय अंगाला हात लावून नाही म्हणून छापेच मारले याच्या अंगावर. आणि याला काही निवांत रंगू राहील भाऊ आपण. मित्रांनो, ह्यो तर डायरेक्ट आता नवरदेव सारखं दिसू राहिलं बरं का. आणि ह्यो बी काय नवरदेवपेक्षा कमी नाही. मी काय भाऊ निघलो आता गावात जायला. तर माझ्या हाताचे हाल मोकार झाले ते, पण मी घेतले बैल आणि मी निघलो आता गावात. तर ह्यो बैल काय मारीत नाही मला, म्हणून मी यालाच धरलं. चला आपण आलोय आता गावामध्ये. तर असं काय आपलं मंदिर आहे इकडं, हनुमानचं मंदिर आहे मित्रांनो इकडं. इकडं काय बैल येईल मोकार, हे बघू शकता तुम्ही. असे काही बैल आहे तिकडं बी. आणि आपण आलो आता घरी. बैलाचा साजबीज काढा आणि बैल दिले शेडमध्ये बांधून आता.
राजशाही थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतो.